bolti pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी विळखा, प्रकरण 9. हा जोशी मोठा विचित्रच माणूस दिसतोय. इतके दिवस माझ्याबरोबर राहून याचा अंदाज मला आलेला नाही. कधी हा स्वाभिमानी वाटतो, कधी लाचार. त्याच्यात ब्राईटनेस आहे. वाचन बिचनही चांगलं आहे त्याचं. सुचतं सुद्धा त्याला चांगलं. भीती तर तीच आहे, इतका हुशार माणूस आपण सांगू तितका लाचार राहील का? आपल्या सांगण्यावरून शेटजींनी तर त्याला नोकरीवरून काढलं. त्याला अगदी करणं हे माझं पहिलं उद्दिष्ट होतं. वृत्तपत्रात इतक्या सहजासहजी नोकऱ्या मिळत नाहीत आणि जोशाच्या लायकी इतका पगार देणं तर फारच थोड्यांना अशक्य आहे. पण जोशी बेरकी आहे. त्याने लगेचच आचार्यांचा दरवाजा ठोठावला आणि माझी खात्री आहे की आचार्यानं त्याला लगेच नोकरीवर ठेवून घेतलं असेल. मग तर तो माझ्या कच्छपी राहणार नाही. नोकरीशिवाय तो राहिला असता तर आपोआपच तो माझ्या कृपेवर जगला असता. असाच मनुष्य मला हवा होता. पण जोशी त्यातला दिसत नाही. म्हणजे मग मोहनाचाही आपल्याला उपयोग करता येणार नाही. नसती काही विलामत उभी राहायच्या आत या पाखराची मान मुरगाळायला हवी, नाहीतर आचार्यांच्या चव्हाट्यात नको त्या गोष्टी येतील आणि आचार्याला विकत घेणं फार महागात पडेल. जोशी खरं तर 11 वाजता यायला होता. मोहनानं त्याला नेमकं काय काय सांगितलं हेही आपल्याला समजून घेतलं पाहिजे. तिच्यावर सुद्धा फार भरवसा टाकून उपयोग नाही. तिला या माशाला गळाला लावायला सांगितलं, पण असं होणार नाही ना की मासाच सारा गळ खाऊन टाकेल. तीही शक्यता लक्षात घ्यायला पाहिजे. मोहनाच्या अंगातलं रक्त अखेरीस सुगंधाबाईचं आहे, रासवट. ते सारखं शिकारीच्या शोधात राहणार. तिच्या बरोबरच्या संघात ती माझा सुद्धा दम उखडते. मी भल्या भल्या बायकांना वेठीवर आणलं, पण मोहना तशी माझ्या मुठीत नाही. जो पुरुष खऱ्या अर्थानं स्त्रीला तृप्त करू शकतो त्याची ती दासी होते. मला वाटलं होतं किंबहुना अशीच मोहना माझ्या आश्रयाला येईल. अजूनही सर्व तपासून पाहायला हवं. पण तरण्या ताठ्या जोशाची आणि माझी बरोबरी होणार कशी? वयानं असेल जोशी तरुण, पण हे रांगड्या मातीत खेळलेलं रक्त आहे. अनुभवानं सराईतपणानं तयार. शिवाय माझी म्हणून काही छाप आहेच की नाही?
दोनच आठवड्यांपूर्वी जस्मिन का काय नाव होतं तिचं, ती कव्वालीवाली चांदाच्या डाक बंगल्यात आलेली होती. वाटलं होतं की ती जड जाईल, पण नाही. साहेबराव अजून काही कमी पडत नाही. मग मोहनाचा काय पाड? मोहना सुटता का म्हणे हातातून? का आता माझा आत्मविश्वास गळायला लागलाय? का वय जाणवायला लागले? हा साराच दिवस तसा दगदगीचा गेला. शिष्टमंडळ आली, मोर्चे आले, सारच काही डोकेदुखी वाढवणार. शिवाय त्या सहदेव मोऱ्याची एक भानगड उपटलेली. विदर्भातला म्हणून किती गय करायची? त्याला आपली पायरी राखता येत नाही, त्याला संरक्षण तरी किती द्यायचं? असेंब्लीत त्याला विरोधी पक्ष धारेवर धरेल. त्या आधीच त्याला कुठल्या तरी महामंडळाचा अध्यक्ष करू, मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे. हां, त्यांना पैसे खायचे तरी किती? पुन्हा भाषा मगरुरीची. तरी त्याला सांगितलं की बाबा रे, विरोधी पक्षाला सांभाळून घे, निदान मोहित्याला आणि पवारला तरी विश्वासात घे. पण नाही, मरू दे आपल्या कर्मानं असं एकदा वाटलं. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सुकावतोय ना. मोऱ्याची बेअब्रू झाली म्हणून बिघडत नाही, तो त्याच लायकीचा. पण यामुळे दुसरा कोणी अडचणीत सापडला म्हणजे एक एक जण रोज नवनवीन भानगडी करतो. 6 साखर कारखान्यावर प्रशासन नेमावे लागले. एकंदरीत आमच्या कार्यकर्त्यात अराजकाचं प्रमाण ही वाढत चाललंय. सगळ्यांना सांभाळायचं मोठं कठीण आहे. विरोधी पक्षांची मला भीती वाटत नाही, कारण ते बिचारे पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी काही ना काहीतरी चळवळी करीत असतात. उलट त्यांनाच मला आर्थिक मदत करावी लागते. परंतु आमच्या पक्षात मात्र माझ्या मुख्यमंत्रीपदाला धोका करण्याचे प्रयत्न जोरात चालू आहेत. विदर्भाला नेहमी स्वतःचा मुख्यमंत्री हवा असतो. दक्षिण महाराष्ट्राची तर ती मिरासदारी. मधल्यामध्ये मराठवाडा वेगळा राहतो आणि या वेळेला मराठवाड्याला जे मुख्यमंत्रीपद मिळालं ते देखील काही फुल टर्म्स मिळालं नाही. निवडणुकाच लांबल्यात म्हणून ठीक आहे, नाहीतर केव्हापासूनच मुख्यमंत्रीपदाची रस्सीखेच चालूच झाली. या वेगळं मला काही झिंगट गोत्यात घालायला नकोय. खरं पाहिलं तर एक दोन प्रकरणं जरा मी दाबून टाकली असली तरी अधूनमधून त्यातनं काही शेपटं वर येतातच. आमच्या बंधूने हरिजन वस्तीवर मारहाण करून तिथल्या 2-3 बायकांना पळवून नेलं. याची वाच्यता फार मध्यवर्ती सरकारपर्यंत गेली. हे प्रकरण निस्तरायला फार अवघड झालं. पण ही हरिजनांची हरिजनांमधीलच मारामारी होती. बौद्ध विरुद्ध बौद्धेतर असा हा लढा होता.
असा अगदी विरोधी पक्षांकडून निर्णय घेऊन हे प्रकरण मिटवलं. सत्तेसाठी सगळीच मंडळी इतकी हपापलेली आहेत की त्यांना विकत घेणं तसं सोपं जातं. पण एखादी हरीचा लाल शड्डू ठोकून लढायला उभा राहतो तेव्हा नाईलाजाने त्याच्याविरुद्ध हत्यार उपसावं लागतं. चक्रवर्तींच्या बढतीचं प्रकरण बरेच दिवस मागं पडलंय. दोनदा त्याला सस्पेंड करायचे हुकूम करावे लागले, तेव्हा त्याला एकदम पुन्हा बढती देणं बरं दिसणार नाही. परंतु माणूस गुणी आहे, काम बिनबोभाट करतो, इमानदारी आहे, त्याला कमिशनर करायलाच हवं. त्याने गेल्या वर्षी यांना त्या रूपानं 3 लाख रुपये आणून पोहोचवले. राजकारणात पैसा कमी काय लागतो? साखर कारखाने सारे या दक्षिण महाराष्ट्र गटाच्या हातात, तिकडून हवा तितका पैसा मिळत नाही. त्यामुळे अखेरीस दात करून पोट भरायची वेळ येते. माझ्या विरुद्ध काही आक्षेप असले तरी मराठवाड्यातील लोक माझ्यावर नाखुश नाहीत. जेवढं जमेल तेवढं मी केलेलंच आहे. पुढची टर्म मिळाली तर उरलेलं सगळं करून टाकणार आहे. महाराष्ट्रातील सगळ्या धरण योजना खोळंबून ठेवून मी गोदा धरण तर पुरं गेलं. धर्माबादचा प्रकल्प मार्गी लावला आहे. पण आता लोकांची कोल्हेकुई जरा वाढते आहे. म्हणे मी पक्षपात केला. पक्षपात? पण दक्षिण महाराष्ट्रातला मुख्यमंत्री असला की तो व्हायबल नसलेली धरणं बांधतो, बंधारे बांधतो. एवढंच नव्हे तर तालुक्या तालुक्याला सुद्धा धावपट्ट्या बांधून घेतो. कधी नव्हे ते मराठवाड्याकडे चार पैसे वळवले तर लगेच माझ्याविरुद्ध आरडाओरडा. प्रांताध्यक्ष वर वर जरी गोड बोलत असले तरी मला पुन्हा टर्म देण्याबद्दल ते अनुकूल नाहीत. मूर्ख मूर्ख आहे लेकाचा. मुख्यमंत्रीपद काय कुठे संघटनेमुळे मिळतं? पंतप्रधानांची कृपा असली की सारं काही ठीक होतं. पंतप्रधानांच्या घरात मला प्रवेश आहे हे याला माहीत नाही आहे. निवडणूक फंडाला महाराष्ट्राची कॉन्ट्रीब्युशन सर्वात जास्त आहे हे काय पंतप्रधान ओळखत नाहीत? बघावं काय होतं ते. पण खटपटीची वेळ आत्ताच आहे आणि यावेळी जी जी प्रकरणं वर येण्याची शक्यता आहे ती ती सारी ताबडतोब दाबून टाकायला पाहिजेत. मोहनाचं प्रकरण हे उगीचच गंभीर होऊ पाहत आहे. तरी चांगली काळजी घ्यायला सांगितली होती, पण तरुण वयातल्या माणसांना पोच नसतो ना, हेच खरं. तिला नेमकं याच वेळेला प्रेग्नंट व्हायचं काही कारण आहे का?
काही अगदी आता अलौकिक बाळ जन्माला येऊन घराण्याचा उद्धार करणार आहे असं थोडंच आहे. वैद्यकीय शास्त्र इतकं प्रगत झालं आहे की खरं म्हणजे हसता हसता ॲबॉर्शन करता येईल. पण ही कार्टी त्याला कबूल नाही. एकदा वाटलं होतं थोडी जबरदस्ती करावी आणि सेंट जॉर्जमधील डॉक्टर वर्गीसच्या हवाली तिला करावं, पण मग या पत्रकारांची उगाच फार भीती वाटते. माझ्या मनाविरुद्ध वागून मोहनाला तरी काय मिळणार? ही सवत्स धेनू गळ्यात बांधून घ्यायला जोशात तयार झाला तर उत्तमच. औषधा वाचून खोकला गेला. वेळ पडलीच तर पुन्हा या भटांच्या विरुद्ध लोकांना पेटवायला आपण तयार आहोतच. पण हा जोश्या त्या आचार्यांकडे गेला हे जेव्हा चक्रवर्तीने फोन करून सांगितलं तेव्हा मात्र पोटात भीतीचा गोळा उभा राहिला. कारण सुतावरून स्वर्गाला जाणारा हा आचार्य शिवाय माझ्या विरुद्ध चाललेल्या कटात सामील, थोरल्या साहेबांचे आणि त्याचे संबंध घनिष्ठ. काही करून या जोशाला आचार्यापासून दूर केला पाहिजे. सकाळी देवकिसनला जरा दम भरल्याबरोबर त्या गाढवानं जोशाला लगेच नोकरीवरूनच काढून टाकलं. तसं त्याचं काही फारसं चुकलं नव्हतं, कारण जोशाला अगतिक केलं तर तो शेवटी माझ्याकडेच येईल असं वाटलं होतं. सरकारची इतकी प्रकाशनं आहेत, कुठेतरी त्याला चिकटवला असता म्हणजे तो हातातही राहिला असता, हवं तेव्हा त्याला वाकवताही आलं असतं आणि मोहनाही पकडीतून निसरली नसती. सारखं कोणी ना कोणीतरी व्हिजिटर्स येतात. मी काहीतरी उत्तरं सराईतपणे देतोय, पण जोशी केव्हा येतोय याची मी वाट पाहतोय. घरी फोन केला तर घंटा वाजते, पण कोणी घेत नाही. मग देवकिसनला बोलवून घेतलं, त्याला जरा सबुरीनं घ्यायचा सल्ला दिला आणि तेवढ्यात तेवढ्यात हा जोशी आलाच. जोशी जेव्हा सीएमच्या केबिनमध्ये शिरला तेव्हा देवकिसन आणि सीएम काहीतरी बातचीत करीत होते. सीएमकडे देवकिसन आले असतील याची जोशाची मुळीच कल्पना नव्हती. जेव्हा पीएनं देवकिसन आत आहे असं सांगितलं तेव्हा खरं तर सीएमना न भेटताच निघून जावं असं जोशाला वाटलं. पण एकतर पीएनं त्याला निक्षून भेटायला सांगितलंय एवढंच नव्हे तर सीएमनं त्याला पुष्कळ ठिकाणी फोन करून शोधण्याचा प्रयत्न केला हेही सांगितलं. त्यामुळं जोशाला आत जाण्यापासून गत्यंतरच नव्हतं. या जोशी, सीएम हसत हसत म्हणाले, देवकिसनचा काहीतरी गैरसमज झाला दिसतोय रे. त्याने तुला फायर केलं असं कळलंय, म्हणून तर त्यांना बोलावून घेतलं.
पण आपल्याला हे सांगितलं कोणी? कारण शेटजींना मी भेटलो, त्यांनी मला टर्मिनेशन नोटीस दिली. या गोष्टीला अजून 4-5 ताससुद्धा उलटले नाहीत. शेटजींनीच नाही ना फोन करून सांगितलं? नाही बुवा, मी कशाला फोन करू? या CMच्या खुर्चीला हजार डोळे आणि हजार कान असतात, नाहीतर हा राज्यकारभार चालवताच यायचा नाही. देवकिसन फील्स सॉरी. त्याला वाटतं की माझ्याविरुद्ध काहीतरी घडतंय म्हणून आपलं त्यानं तुला टर्मिनेशन द्यायचं ठरवलं. किती झालं तरी शेटजी आपले आहेत, तूही माझा आहेस. तेव्हा सकाळचं बोलणं विसरून जा अँड कंटिन्यू विथ हिम. साहेब, ते जमायचं नाही आता. I have some better offers. आहे, तेही मला माहीत आहे. तू आचार्यांकडे गेला होतास, त्यांचीच ऑफर असणार. त्यांच्याशिवाय माझ्याविरुद्ध निर्णय घेण्याची कोणाची हिंमत आहे? <laughs> पण फॉरगेट it, forget it. आचार्यांचे आणि माझे संबंध तुला माहीत आहेतच. माझा मनुष्य त्यांच्याकडे जाता कामा नये. पण सर. छे छे, यात काहीही बदल होता कामा नये. तुला काही पगार वाढ हवी असली तर शेटजी देतील, पण त्यांच्याबरोबर तुला काम केलं पाहिजे. पण मला वाटतं मी कुठेही असलो तरी तुमचे हितसंबंध पाळेन. शिवाय चव्हाट्याच्या स्टाफवर काही मी जात नाही. मी आपलं फ्रीलान्सिंग करायचं ठरवलं आहे. तेच ते, तुझं कोण छापणार आहे चव्हाट्याशिवाय? म्हणजे पर्यायानं तू चव्हाट्याचीच नोकरी करणार. हे होणे नाही. हा, आत्ताच फोनवरून आचार्यांना तू कळवून टाक. सर, पण I need some time. नाही नाही, तुला आत्ताच निर्णय घेतला पाहिजे या घटकेला. आणि आचार्याला पुन्हा भेटूही नकोस, ही माझी आज्ञा आहे असं समज. जोशी क्षणभर बावचळून गेला. इतक्या लवकर साहेबरावांच्या कानावर सगळं जावं, आपण इतके उघडे पडू असं त्याला वाटलं नव्हतं. एखाद्या लांडग्यापुढे एकदम जाऊन उभं राहावं आणि लपायला किंवा अंग चोरायला कुठे आडोसा नसावा असं त्याचं झालं. हा साहेबरावांचा मूड काही खास. साहेबरावांना तो अनेक दिवसांपासून पाहत होता. साहेबरावांचं हे दर्शन त्याला अपरिचित नव्हतं, तरी पण त्याचा आपल्यावरच प्रयोग होईल असं मात्र त्याला वाटलं नव्हतं. आणि मग मोहनाबरोबर एकांत करीत असताना गोंधळात पडलेलं त्याचं मन आणि आत्ता साहेबरावांच्या आज्ञार्थी सूचनेमुळे मिळाला धक्का यामुळे तो एकदम भेदरला.
पायाखालची वाळू सरकते आहे असं त्याला वाटलं. एखाद्या संकटात असल्या सुंदरीचं रक्षण करण्याचा आपण केलेला बावळट प्रयत्न किती फुसका आहे हे त्याच्या ध्यानात आलं. आपलं पत्रकारितेचं स्वातंत्र्य हे सारंच बेगडी आहे हे लक्षात येताच अगदी खचल्यासारखं होऊन त्यानं साहेबरावांच्या टेबलावरचा तांबडा टेलिफोन आपल्याकडे ओढून घेतला. ही डायरेक्ट लाईन होती हेही त्याला सवयीनं माहीत होतं. त्याला प्रथम वाटलं चुकीचा नंबर फिरवून लाईन एंगेज्ड आहे असं सांगावं, परंतु असले बावळट प्रयत्न निदान या केबिनमध्ये तरी पचण्यासारखे नव्हते हे कळण्याचं भान त्याला होतं. न बोलता त्याने फोन फिरवला. मी जोशी बोलतोय. मगाशी मी तुमच्याकडे आलो होतो, तुम्ही मला ऑफर दिली, तिचा निर्णय उद्या सांगेन असं म्हणालो होतो, पण I am sorry, तुमची ऑफर मी स्वीकारू शकत नाही. कुठून फोन करतोय जोशी? सचिवालयातून का? नाही नाही हो, प्रेसरूममधूनच बोलतोय. सीएमची गाठभेट झाली वाटतं. नाही नाही, अजून वर गेलो नाही, पण जाणार आहे. एवढ्याच बदल व्हायचं काय कारण? शेटजींचा निरोप आलाय की मी नोकरी सोडू नये. त्यांची मला असिस्टंट एडिटरशिपची ऑफर आहे. अरे पण त्यांचा काय पेपर आहे, त्यापेक्षा माझ्या पेपरमध्ये तुला स्कोप आहे. त्या साहेबरावाला आपण पार संपवून टाकू. आत्ताच मला बातमी कळली आहे की ते मिसेस थोरातांचे आणि साहेबरावांचंच काहीतरी लफडं आहे. तुला साहेबराव भोट बनवतात. Take care Joshi. नाहीतरी हे प्रकरण मी फॉलोअप करणारच आहे. साहेबरावांना मी आता सोडित नाही. Come to my side. त्यांना आकाशात उडवून देऊ. नाही आचार्य, हे काही खरं नाही. साहेबरावांचा याच्याशी काही संबंध नाही. तुम्ही उगाच राईचा प्रवत करताय. भलतंच काहीतरी छापलं तर गोत्यात याल. तुमचा काटा काढायची संधी कशाला देता? Who cares? अरे वरून लाईन क्लिअर झाली आहे. साहेबरावांची आता धडकत नाही. ते तुमचं तुम्ही बघा, मी मात्र तुमच्याबरोबर या प्रकरणात नाही. एवढंच कशाला, मीच तुम्हाला एक्सपोज करेन, कारण तुम्ही हे सारं भंबकपणा लिहिणार आहात. तुम्हीच काळजी घ्या. जोशा, काहीतरी वरून आदेश मिळाला दिसतोय. एरवी तुझी असं बोलायची हिंमत होणार नाही. इंद्राय स्वाहा, तक्षकाय स्वाहा, तुझी सुद्धा साहेबरावांच्या बरोबर गच्छंती होईल. माझी कसली कपाळाची काळजी आचार्य, आणि मला तुमच्या धमकीची काय भीती? मला काही तुमच्यासारखं ब्लॅकमेल करून पैसे मिळवायचे नाहीत. फोन बंद केल्याचा आवाज ऐकू आला. त्याबरोबर हताशपणानं जोशानं रिसिव्हर खाली ठेवला. आपल्या बोलण्याचा साहेबरावावर काय परिणाम होतोय हे तो पाहत होता. साहेबराव निर्विकार होते.
त्यांनी देवकिसनला सरळ सरळ जाण्याची सूचना केली. देवकिसन केबिनच्या बाहेर पडला. हे दरवाजाच्या लॅचच्या आवाजाने समजता साहेबरावाने एक ड्रॉवर उघडला. काहीतरी हालचाल केली व टेप केल्यामुळं आपलं आणि आचार्य यांचे संबंध संभाषण सावधगिरीनं केलं ते किती चांगलं झालं याचा एक सुस्कारा जोशानं सोडला. टेपवरचं सगळं संभाषण ऐकून झाल्यानंतर साहेबरावांनी टेप बंद केला. मघापेक्षाही ते गंभीर झाले. त्यांच्या चेहऱ्यावरचं सगळं मार्दव क्षणार्धात लोपलं. ते रागावल्यावर त्यांच्या कपाळावर एक आठी उमटत असे आणि दोन्ही हातांची बोटं ते एकमेकात गुंतवून टेबलावर दोन्ही कोपरं टेकवीत असत. जोशी आणि सीएमचे आत्तापर्यंतचे संबंध लक्षात घेता असला प्रसंग जोशीवर कधीच ओढवला नव्हता. क्षण दोन क्षण असेच निःशब्द गेल्यावर साहेबराव आपल्या ताशीव आणि रेखीव आवाजात म्हणाले, तू आचार्यांकडे जायला नको होतस. हो, मलाही आता तसंच वाटतं, पण काय करणार? देवकिसननं मला नोटीस दिली, दुसरं कोण मला नोकरी देणार? म्हणून काय तू आचार्यांकडे जायचंस? मी असताना तुला नोकरीची गरज काय? तुझ्यासाठी आजपर्यंत मी काय थोडं केलंय? आणि खरं म्हणजे तू मला ताबडतोब भेटला का नाही सकाळी, म्हणजे सारे प्रसंगच टळले असते. तू मूर्खासारखा वागलास. तुला कळायला हवं होतं की तू माझ्या विश्वासातला माणूस म्हणून मी तुझ्यावर मोहनाची जबाबदारी टाकली. पण सर. काही बोलू नकोस. निदान यापुढे तरी शहाणपणानं वाग. होय सर. लक्षात ठेव, कारण नसताना तू या प्रकरणात अनेकांचं लक्ष वेधून घेतलंस. बाब अगदी क्षुल्लक होती. राईचा पर्वत करण्याचं काही कारण नव्हतं. तू समजतोस तेवढी मोहना भोळी बावडी नाही आणि आगतिक तर मुळीच नाही. ती एका आमदाराची पत्नी असली आणि एका घरंदाज घराण्याचं नाव लावीत असली तरी अखेर आहे एका तमासगीर बाईंची पोरगी. तुला मोहनानं कदाचित सांगितलंही असेल. नाही साहेब, तसं काही सांगितलं नाही. तर मग मी सांगतो ते लक्षात ठेव. मोहनाची खरी आई सुगंधाबाई, ती तमाशाच्या फडात नाचत होती. तिला बाजीराव राण्यानं पळवून आणली. तिच्यापासून झालेली मुलगी म्हणजे मोहना. हे तिच्या जन्माचं रहस्य कुणाला माहीत नाही. तिच्या चेहऱ्या मोहऱ्यावर जाऊ नकोस. कुणालाही फसवू शकेल की आपण अस्सल खानदानी आहोत म्हणून. कुणी अस्सल खानदानी बाई नवऱ्यानं टाकलं म्हणून वाटेल ते करेल काय? कुणाही बरोबर झोपेल? नाही साहेब. अरे तू एक लहान अननुभवी मुलगा, तुला घोळात घ्यायला तिला कितीसा वेळ लागणार रे? आणि तू काही सांगू नकोस मला. एकांतात काय काय घडलं असेल हे समजण्या इतके माझे डोळे तीक्ष्ण आहेत.
बोलून चालून कमस्सल रक्त आहे ते. कोणीतरी अशराफ स्त्री निराधार आहे म्हणून उगीच हौतात्म्य स्वीकारू नकोस. तुला तिने भुरळ टाकली आहे ही गोष्ट खरी, पण काही बिघडलं नाही. तसे नवऱ्यानं टाकली बाईच आहे ती, मोकळी. खुशाल लग्न कर तिच्याशी, काय वाटेल ते कर. पण आपल्या वागण्यानं भलतेच राजकीय प्रश्न निर्माण करू नकोस. Take my advice. तिला घेऊन काही दिवस तू कुठेतरी मुंबई बाहेर जा, म्हणजे सगळं प्रकरण मिटून जाईल. मी यशवंतराव थोराताला बोलावून घेतो, मोनाला फारकत द्यायची व्यवस्था करतो. तोपर्यंत तू मुंबईच्या बाहेर राहा. Now Mohana is your liability. पण साहेब, कुठे जाणार मी? कुठेही जा, एखाद्या निवांत ठिकाणी. आपली पुष्कळ हॉलिडे होम्स आहेत. ती पसंत नसली तर हिल स्टेशन्स आहेत. मजेत राहा. पैशांची काळजी करण्याचं काही कारण नाही. पण नक्की कुठे जातोय ते मला कळवून ठेव. रजेची काळजी करू नकोस, मी देवकिसनला सांगेन. राजीनामा मात्र मुळी द्यायचं कारण नाही. You can go, go. Joshi आपला उठायला लागला तेवढ्यात साहेबराव परत म्हणाले, सावधानतेनं वाग. उद्या सकाळच्या आत तू मुंबईत नसला पाहिजेस. आणि लक्षात ठेव, तू तू माझा मनुष्य आहेस. Don't betray me. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.